नमस्कार मंडळी, काय मजेत ना? हो मजेत तर तुम्ही असणारच. काल तर म्हणजे मी खूपच मजेत होते. काल वाढदिवस होता आणि काल जी लाईव्ह स्ट्रीम झाली त्याच्यात क्या बात आहे, भरभरून लोकांनी मला शुभेच्छा दिलेल्या आहेत. सो परत एकदा सगळ्यांना खूप धन्यवाद. आणि क- काल जर तुम्ही माझी लाईव्ह स्ट्रीम अटेंड केली असेल तर त्याच्यात मी एक स्टॉकबद्दल डिस्कस केलं होतं. स्टॉकचं नाव होतं कॅम्स. आता कॅम्स का डिस्कस केला होता काल, तर त्याच्यामागे कारण होतं. मी म्हणते की एखादा सेक्टर जर मला आवडत असेल तर सेक्टर तर महत्त्वाचं आहेच आहे आणि सेक्टर बरोबर महत्त्वाचं असतं की त्या तिकडे कॉम्पिटिशन किती जास्ती आहे. सो उदाहरणार्थ कॅपिटल मार्केट्स ही जर आपण एक थीम म्हणून बघितलं तर कॅपिटल मार्केट थीम तर मला खूप आवडते. मला वाटतं की इथे एक चांगली वाढ होऊ शकते. पण जर तुम्ही रजिस्ट्रार अँड ट्रान्सफर एजंट्स जर म्हणला कॅपिटल मार्केट थीममध्ये तर तिथं हार्डली कोणी कॉम्पिटिशन आहे. म्हणजे कॅम्स आणि के फिनटेक ही दोनच मोठी नावं आहेत. सो असं जेव्हा असतं तेव्हा मला मज्जा येते. सो म्हणून काल कॅम्स डिस्कस केला आणि आज जो स्टॉक डिस्कस करणार आहे तो ट्रॅव्हल थीममधले. ट्रॅव्हल थीम पण मला असं वाटतं पुढे जाऊन खूप मोठी होऊ शकेल. ट्रॅव्हलमध्ये जर आपण विमानाचा प्रवास जर कन्सिडर केला तर दोनच मोठे प्लेयर्स आहेत, इंडिगो आणि air India. Air India listed नाही, त्याच्यामुळे तसं म्हटलं तर फक्तच इंडिगो मोठ्या प्लेयर्सपैकी आणि त्याच्यामुळे इथं कॉम्पिटिशन ना के बराबर, डुओपॉली किंवा काइंड ऑफ मोनोपॉली असल्यासारखं आहे. सो असं जर असेल तर अशा स्टॉक्सचं आपल्याला अजून डीप विश्लेषण करणं खूप गरजेचं असतं. ओके, असं डीप विश्लेषण जनरल मी मी प्रो इन्व्हेस्टर मेंबरशिप जी आहे आपली स्टॉक ऑफ the month मी सांगत असते त्याच्यात केलेलं आहे. मला आठवतं आहे दु जून दोन हजार चोवीसमध्ये मी हा स्टॉक डिस्कस केला होता. इंग्रजी चॅनल मेंबर्सला केलाच होता तेव्हा, बहुतेक मराठीचा हा पहिलाच व्हिडिओ होता का काय असं मला वाटतंय. सो ज्यांनी ज्यांनी प्रो इन्व्हेस्टर मेंबरशिप अजून घेतली नसेल नक्की कन्सिडर करा आणि ज्यांनी घेतली त्यांना माहिती आहे एक एक व्हिडिओ पाऊण पाऊण तासाचा तरी आपला असतो कमीत कमी. यूट्यूब व्हिडिओ जनरली दहा पंधरा मिनिटांचा असतो. दोन्हीहीकडे रेकमेंडेशन्स बिलकुल नसतात, पण ज्ञान थोडं जास्ती प्रो इन्व्हेस्टर मेंबरशिप डिटेलमध्ये मिळू शकतं. आणि ज्ञान जर मिळत असेल आणि तेही सवलतीत मिळत असेल तर का नाही. आता सवलतीतलं ज्ञान म्हणजे काय? आता काल जेव्हा मी माझ्या वा माझा वाढदिवस होता म्हणून मग मी क काल हे कुपन कोड्स दिले होते. सिंगल कोर्ससाठी R R fifteen, R R पंधरा आणि कॉम्बो कोर्सेससाठी बर्थडे नावाचा मी कुपन कोड दिलं होतं. काल कमाल कमाल प्रतिसाद मिळालेला आहे. काल खूप जणांनी एनरोल केलेलं आहे. सगळ्यात तुम्हाला एक खूप भारी गोष्ट सांगू का, म्हणजे मीच संपले होते ऐकून. एक महिला आहे जी शेतमजूर आहे आणि तिला लाडकी बहीण योजनामधनं जे पैसे मिळालेले आहेत त्याच्यातनं ती म्हणली मला आर्थिक व्यवस्थापनाची सप्तपदी शिकायचं आहे. हे जेव्हा मी ऐकलं तेव्हा मलाच इतकं छान वाटलं की अरे वा, लोकं इतक्या लोकांना शिकण्याची इच्छा आहे. मी काय म्हणते, शिकण्यासाठी बुद्धी काय फार अति जास्ती लागते असं काही नाही, बुद्धी ॲव्हरेज सगळ्यांकडे असते.
लागते ती इच्छा, आणि इच्छा अशा चांगल्या पद्धतीने जर बळकट असेल आणि शिकायची अजून खूप लोकांना हौस असेल तर मी म्हटलं माझ्याकडनं पण एक काहीतरी छोटासा एक खारीचा वाटा म्हणून हे मी खरं एवढे डिस्काउंट्स कधीच नाही दिलेले आहेत वीस वीस टक्के, आणि त्यात एक्सटेंड तर त्याहून नाही केलेले आहेत. सो यावेळेला मी एकोणतीस जूनपर्यंत म्हणजे रविवारपर्यंत एक्सटेंड करते मी ही ऑफर. सो लवकरात लवकर एनरोल करायला विसरू नका. Rachana Ranade डॉट इन संकेतस्थळाला भेट द्या आणि जर तुम्हाला तरीही काही डाऊट असेल तर nine zero two two one nine six six seven eight या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता. माझी टीम तुम्हाला हेल्प आउट करेल. हे सगळे लिंक्स मी तुम्हाला पिन कॉमेंट आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहेच आहे. पण वळूयात आपल्या स्टॉककडे. आज जेव्हा मी म्हणलं ना InterGlobe Aviation हा मी डिस्कस केला होता आणि तेव्हा एक छोटीशी गंमत फक्त अजून सांगते. हा मला एक ह्याच्यावर मेसेज आला होता तेव्हा जेव्हा मी हा स्टॉक डिस्कस केला होता, ते म्हणले खूप कमाल, मला खूप छान इनडेप्थ माहिती मिळाली. पण ही कॉमेंट केली आहे कोणी बघा, कॅप्टन, मी नाव हाईड केलेलं आहे, इंडिगो पायलट. त्यांनी, मी त्यांच्याशी फोनवर पण बोलले होते नंतर आणि ते म्हणले की मलाच माझ्या कंपनीबद्दल खूप नव्याने गोष्टी कळाल्या. सो असं छान वाटतं जेव्हा एवढी लोकं शिकत असतात आपल्या चॅनलवरनं. सो इंडिगो करते काय, वळूया बिझनेसकडे. एक म्हणजे लो कॉस्ट कॅरियर आहे, कम्पॅरेटिव्हली स्वस्त आहे. म्हणजे तुम्ही जरी एअर इंडिया आणि इंडिगोची तुलना केली, तिकीट कधी इंडिगोचं तुम्हाला स्वस्त मिळतं. लो कॉस्ट कॅरियर आहे, अफोर्डेबल आहे, एफिशियंट आहे. आणि आता त्यांच्याकडे मार्केट शेअर तगडा आहे, एकदम साठ टक्क्यांचा मार्केट शेअर त्यांच्याकडे आज आहे. साठ टक्क्यांपेक्षा जास्ती आत्ता करंटली अगदी जर चेक केलं तर पासष्ट टक्क्यांचा मार्केट शेअर आहे, अनडिस्प्युटेड लीडर आहे. आणि त्यांनी किती पॅसेंजर्स घेऊन त्यांनी फ्लाय केलेलं आहे तर मागच्या वर्षात एकशे अठरा पॉईंट सहा मिलियन पॅसेंजर्स म्हणजे अकरा पॉईंट शहाऐंशी करोड पॅसेंजर्सला त्यांनी फ्लाय केलेलं आहे. आणि हा त्यांचा पॅसेंजर ग्रोथचा आकडा जो आहे तो अकरा टक्क्यांनी वाढलेला आहे. सो चांगली पॅसेंजर ग्रोथ आहे. आपण त्यांच्या फंडामेंटल्सकडे वळणार आहोतच, पण काय होतं माहिती आहे का, अनेक वेळेला फंडामेंटल्स तुम्ही बघता बट थांबा मी मला इथं तुमचं लक्ष इथंच पाहिजे, हां एकच मिनिट ऐका. फंडामेंटल्स लोकं बघतात आणि पूर्ण ॲनालिसिस करतात आणि असं मग ते उतावळे होतात की झालं आत्ताच्या आत्ता मला जाऊन घ्यायचं, थांबा घाई नाही करायची. या स्टॉकमध्ये ना एक दोन गोष्टी अजून आहेत. म्हणजे जर तुम्ही ठरवलं, तुम्ही तुमचा अभ्यास केला आणि तुम्ही ठरवलं मला इंडिगो घ्यायचं आहे तर डिस्काउंटमध्ये घ्यायचा प्रयत्न करा ना. जसं मी तुम्हाला म्हणते कोर्सेस डिस्काउंटमध्ये मिळतात तर मज्जा आहे अजून. तसं जर या स्टॉकवर डिस्काउंट मिळालं तर काय, तर कधी मिळतं ह्याचे मी तुम्हाला दोन इन्स्टन्सेस सांगते. टिपिकली मी ऑब्झर्व केलेलं आहे की जेव्हा जेव्हा क्रूड ऑइलचे भाव वाढतात, क्रूड ऑइलचे भाव वाढले, हे लालमध्ये क्रूड ऑइलचा भाव आहे, की हा स्टॉक पडतो. कारण या स्टॉकचं main one of the main खर्च काय, पेट्रोल, crude ऑइल, बरोबर. त्याच्यानंतर जेव्हा क्रूड ऑइल धाड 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 एवढं मस्त पडत होतं तेव्हा हा स्टॉक मस्त वाढत होता. परत इथं क्रूड ऑइल वाढत होतं, स्टॉक पडत होता. येते लक्षात? लेटेस्ट बघूयात. क्रूड ऑइल क्रूड ऑइल मस्त कमी होत आहे आणि हा स्टॉक वाढतोय. ओके, सो दहापैकी नऊ वेळेला तुम्हाला हे त्या दोघांमधलं रिलेशन मिळेल. सो जेव्हा केव्हा अशी बातमी येते क्रूड ऑइल फार महागलं, तेव्हा हा स्टॉक तीन चार टक्के पडतो जवळजवळ, असं मी बघितलेलं आहे पास्टमध्ये बऱ्याच वेळेला. अशा दिवशी घेण्यात मजा आहे, कारण मग स्वस्तात मिळतो ना, करेक्ट. अजून कधी स्वस्तात मिळतो का स्टॉक? तर त्यांचे Promoters जे आहेत ना, राकेश गंगवालजी आणि राहुल भाटियाजी असे दोघं की Promoters आहेत. यांच्यापैकी राकेश गंगवालजी ते असे वेळ मिळाला की वेळ मिळाला की असं नाही म्हणत, ज्येष्ठ नाही म्हणले, मध्ये मध्ये ते त्यांचे शेअर्स विकत असतात. ब्लॉक डील्स, बल्क डील्स असे तुम्ही शब्द ऐकले असतील. थोडक्यात कसे लाखो शेअर्स विकतात ते एकदम. अशावाला स्टॉक जनरली पडतो. परत तीन तीन टक्के, साडेतीन चार टक्के असंही स्टॉक कधी कधी खूपच डेंजर न्यूज असेल ना तर अगदी सहा सहा सात सात टक्के पण खटकन पडतो हा स्टॉक. फंडामेंटली जर स्टॉक चांगला असेल ना तर हे छोटे झटके असतात स्टॉकमध्ये आणि तिथे स्वस्तात मिळू शकतो स्टॉक. सो असे असे चान्सकडे जरा लक्ष ठेवून राहा. पण मी फंडामेंटली चांगला आहे असं का म्हणते बघा, फाय फायनान्शियल हायलाइट्स बघूयात आपण. जर तुम्ही बघितलं तर दोन हजार बावीस ते पंचवीस मस्त रेव्हेन्यूमध्ये वाढ झालेली आहे बघा, विक्री वाढ झालेली आहे, अठरा टक्के इयर ऑन इयर इन्क्रीज आहे. एक्सपेन्सेससुद्धा वाढलेले आहेत त्यांचे, एकवीस टक्क्यांनी एक्सपेन्सेस वाढलेले आहेत, पण इबिड्डा हा एकवीस टक्क्यांनी वाय ओ वाय वाढलेला आहे. आणि जर तुम्ही बावीसपासून बघितलं तर कंटिन्युअस वाढत गेलेला आहे. इनफॅक्ट इबिड्डा मार्जिनसुद्धा वाढलेली आहे त्यांची, पंचवीस पॉईंट पाच टक्क्यावरनं सव्वीस पॉईंट तीन टक्क्यांवरती इबिड्डा मार्जिन गेलेली आहे. आणि पॅट जर तुम्ही बघितलं तर थोडं शेकी आहे पॅट, पण आत्ता चोवीस पंचवीस दोन्हीकडे मोठे पॉझिटिव्ह आकडे आहेत. आणि एक्क्याऐंशी हजार सातशे पंचवीस मिलियन म्हणजे थोडक्यात काय आठ हजार एकशे बहात्तर करोडवरनं थोडा ड्रॉप आहे, सात दोनशे अठ अठ्ठावन्न करोडचा ड्रॉप आहे, वरती हा ड्रॉप आहे, अकरा टक्क्यांचा ड्रॉप आहे. पण हे प्रॉफिट आफ्टर टॅक्स आहे. प्रॉफिट बिफोर टॅक्सच्या आकड्यामध्ये काहीतरी पाच ते सात टक्क्यांचा ड्रॉप आहे, थोडे करन्सी फ्लक्च्युएशन्स वगैरे, असं काही मोठी गोष्ट नाही झालेली इन शॉर्ट. ओके, आता हे बघितल्यावर तुम्हाला बऱ्याच जणांना हा एक मुद्दा येतो या स्टॉकबद्दल especially, madam debt to equity ratio बघितलं का सात पॉईंट एकवीस आहे, एवढं मोठं, तुम्हीच तर सांगता दोनच्या वरती नसावा, आयडियली हो दोनच्या वरती नसावा, पण शेवटी अहो तुम्ही एअरलाईन बिझनेसमध्ये आहात तर तुम्हाला एअरलाईन घ्यायला नको का? आणि ही विकत नाही घेतली जात, याला लीजवर घेणे म्हणतात. थोडक्यात काय भाड्याने घेतात, पण मोठ्या लीजेस असतात, वीस वर्षांनी वीस वर्षांसाठी भाड्याने विमान घेतलेले, तीस वर्षांसाठी, याला लीज म्हणायचं. ओके, याच्यासाठी भरपूर पैसे लागतात आणि ते घेतलं त्याच्यासाठी घेतलं जातं डेट, नाहीतर मग विमान आणणार कुठनं पॅसेंजर न्यायला, एक एक विमान विकत आणणं अशक्य असतं, म्हणून डेट घेतलं जातं. आता डेट किती आहे बघा, साधारण सहासष्ट हजार आठशे नऊ करोड रुपये, मिलियनचं मी करोडमध्ये इन कन्वर्ट करते, सहासष्ट हजार करोडचं डेट रफली, आणि अठ्ठेचाळीस हजार करोडची समोर कॅश आहे. बरं, डेट इयर ऑन इयर किती वाढले? तीस टक्क्यांनी. कॅश कितीने वाढले? अडतीस टक्क्यांनी. म्हणजे जेवढं डेट आहे त्याच्यापेक्षा जास्ती फास्ट कॅश वाढलेली, ही पण चांगली गोष्ट आहे, बरोबर. सो ऑल इन ऑल जर तुम्ही बघितलं ना तर डेटचा आकडा जरी मोठा असेल तरी काही एवढं घाबरण्याचं कारण मला वाटत नाही. ओके, प्लस तुम्हाला जर माहिती असेल, माझा फंडामेंटल अनालिसिसचा कोर्स केला असेल तर interest service coverage ratio, debt service coverage ratio असेही असतात, तुम्ही चेक करू शकता, हे पण त्यांचे कम्फर्टेबल रेशोज आहेत. ओके, काही अजून की एअरलाईन मेट्रायसेस खूप डीपमध्ये नाही जाणार आहे, कारण मी अगदी ह्यांचे फुल फॉर्म्स वगैरे बघत गेलो आपण, average sorry available seat kilometres, R P K असतं रेव्हेन्यू पॅसेंजर किलोमीटर्स. थोडक्यात काय एखाद्या सीटमधनं किंवा त्यांची कपॅसिटी सांगते पर तुमच्याकडे जेवढ्या अवेलेबल सीट्स आहेत, एका विमानात जेवढ्या अवेलेबल सीट आहेत त्याच्या एका सीटमधनं पर किलोमीटरच्या मागे ते किती रुपये कमवू शकतायत आणि त्याच्यामध्ये टोटल काढतात की थोडक्यात ते किती पैसे कमवू शकतात याचा हा आकडा असतो. आणि आर पी के हा आकडा काय असतो, त्यांनी ॲक्च्युली किती पैसे कमवले, रेव्हेन्यू पॅसेंजर किलोमीटर. ओके, ह्याचं डिटेलमध्ये मी स्टॉक ऑफ the मंथमध्ये सांगितलं आहे. आत्ता तुम्ही एवढंच लक्षात ठेवा, दोन्ही काय जेवढं जास्ती तेवढं चांगलं. ओके, आकडा वाढला आहे का? हो, कपॅसिटीचा आकडा पण वाढला आहे तेरा टक्क्यांनी, पण रेव्हेन्यू वाढला पंधरा टक्क्यांनी. अँ असं कसं होईल? अहो जर कपॅसिटी शंभरची एकशे तेरा झाली, सोपा सोपा मुद्दा सांगते तुम्हाला, शंभरची एकशे तेरा कपॅसिटी झाली तर रेव्हेन्यू पण तेवढ्याच टक्क्यांनी वाढला पाहिजे होता, तेरा टक्क्यांनीच वाढला पाहिजे होता, कारण कपॅसिटी जर तेवढ्याने वाढली तर रेव्हेन्यू तेवढ्यानेच वाढेल. इथं रेव्हेन्यू थोडा जास्तीने वाढला, पंधरा टक्क्यांनी रेव्हेन्यू वाढला, म्हणजे काय झालं, युनिट पॅसेंजर रेव्हेन्यू पण वाढला. थोडक्यात काय, तिकीटचे भाव पण वाढवलेत त्यांनी. जर पूर्वी दहाच सीट असतील त्यांच्याकडे, असं असं होत, मी तुम्हाला सोपं उदाहरण म्हणून सांगते, हां, गंमत म्हणून उदाहरण सांगते. एका विमानात दहा सीट होती, त्यांनी दोन अजून सीट बांधल्या विमानाच्या आत, गंमत म्हणून उदाहरण आहे, तर त्या दोन सीटचा रेव्हेन्यू तर त्यांना एक्स्ट्रा मिळणारच आहे. पण जर त्यांनी ओव्हरऑल उरलेल्या तिकिटांची प्राईसही महाग केली, ओव्हरऑल सीटची प्राईसही महाग केली, पूर्वी जर शंभर रुपयात नेत असतील ते आता एकशे दोन रुपयात न्यायला लागले, तर काय झालं, ओव्हरऑल रेव्हेन्यू पॅसेंजर किलोमीटर वाढला. हा पण आकडा जेवढा जास्ती तेवढा चांगला. ओके, क्लोजिंग एअरक्राफ्ट, जेवढे एअरक्राफ्ट जास्ती तेवढं चांगलं. डोमेस्टिक डेस्टिनेशन्स किती ठिकाणी हे विमान सेवा देतात, जेवढे डेस्टिनेशन्स जास्ती तेवढं चांगलं. इंटरनॅशनल डेस्टिनेशन पण चाळीसपर्यंत पोहोचलेत, साठ डेस्टिनेशन ॲड केलेले आहेत त्यांनी. रिस्क आहेत का? आत्ता पण सगळं चांगल्या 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 गोष्टी आहेत. काय रिस्क आहेत? सगळ्यात पहिलं high dependence on air Airbus fleet. Airbus नावाची कंपनी आहे जे विमानं बनवतात, एअरबसवाल्यांकडे ह्यांनी भरपूर ऑर्डर देऊन ठेवलेले आहेत, पण त्या लोकांनी जर देण्यात डिले केला तर यांच्या पण प्लॅन्सला डिले होऊ शकतो. ओके, सो त्यांच्यावरती डिपेंडन्स आहे. प्रॅट अँड व्हिटनी हा पण एक महत्त्वाचा मुद्दा आहे. प्रॅट अँड व्हिटनी नावाची जी कंपनी आहे ती विमानांचे इंजिन बनवते. आता मध्यंतरी इंजिनला इश्यू झाले होते इव्हन एअर इंडियाच्या, सॉरी इव्हन इंडिगोच्या. ओके, जर त्यांना इंजिनमध्ये काही डाऊट आहे असं वाटलं ना तर ते म्हणतात उडवायचंच नाही विमान, ग्राउंड करून ठेवा. ओके, सो इथे तुम्हाला दिसेल ए ओ जीज म्हणजे काय, एअरक्राफ्ट्स ऑन ग्राउंड. विमान आहे इंडिगोकडे, स्वतःकडे विमान आहे, पण ते म्हणतात तिथं ना आम्हाला इंजिनमध्ये थोडा प्रॉब्लेम वाटतोय, उडण्याची परवानगी देणार नाही, ते नीट करा मग विमान उडवतो. ओके, सो हे ए ओ जी जेवढे जास्ती तेवढं चांगलं का वाईट? तेवढं वाईट ना, कारण ते नुसते ग्राउंडेड आहेत, गाडी नुसती पार्किंगमध्ये चालवू नाही शकत आहेत, असं आहे ते. मध्यंतरी पंच्याहत्तर शहात्तर होते, ते आता कमी होत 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 चाळीसच्या आसपास एअर एअरक्राफ्ट ऑन ग्राउंड आहेत. हा आकडा जेवढा अजून कमी होईल तेवढं कंपनीला चांगलं असेल. अजून एक रिस्क काय माहिती आहे का, जेव्हा जेव्हा वॉर सुरू होतं, गल्फ कंट्रीजमध्ये वॉर सुरू झाला, हे इराण इराण इस्रायल वगैरे, बघा ना, भारताकडनं जेव्हा आपण अमेरिकेच्या दिशेने प्रवास सुरू करतो, या सगळ्या गल्फ कंट्रीज येतातच मध्ये, बरोबर. जर मी आपण पुण्यामधनं मुंबईमधनं जात असू तर मग काय होतं, इथं जर गल्फ कंट्रीज आहेत तर हे असं करून जायला लागतं किंवा हे असं करून जायला लागतं. त्यांनी जर त्यांची एअरस्पेस बंद केली तर, जे पाकिस्तानने पण केलं होतं मध्यंतरी, बरोबर. सो अशा वेळेला त्यांची फ्युअल कॉस्ट वाढते, फ्लाईंग टाईम पण वाढतो. हे रिस्क्स नक्कीच असू शकतात. अपॉर्च्युनिटीज काही आहेत का? नक्कीच आहेत.
सगळ्यात पहिलं म्हणजे क्रेडिट रेटिंग त्यांचं वाढवलेलं आहे, इन्व्हेस्टमेंट ग्रेड केलेलं आहे त्यांना. आता थोडक्यात काय आहे, ह्यांचं क्रेडिट रेटिंग जेवढं चांगलं तेवढं त्यांना डेट लोन स्वस्तात मिळतं. ही कंपनीसाठी चांगली गोष्ट असेल का? Already debt to equity ratio जास्ती आहे ना, सो जेवढं स्वस्तात डेट त्यांना मिळेल तेवढं जास्ती चांगलं. दुसरी गोष्ट, इंटरनॅशनल कपॅसिटी ते वाढवण्याचा प्रयत्न करतायत. दोन हजार तीसपर्यंत त्यांचा जो आता इंटरनॅशनल शेअर अठ्ठावीस टक्के आहे तो त्यांना चाळीस टक्क्यांपर्यंत न्यायचा आहे. त्याच्यासाठी त्यांनी बऱ्याच स्ट्रॅटेजिक पार्टनरशिप्स केल्या आहेत. डेल्टा बरोबर केलेली आहे, ही अमेरिकन कंपनी आहे माझ्या मते, विमानाची. एअर फ्रान्स बरोबर टायअप केला आहे, K L M, Virgin Atlantic, Japan Airlines, Qantas याबरोबर कोड शेअरिंग वगैरे. ठीक आहे, एवढ्या आपण डिटेलमध्ये आज नको जायला, साधा व्हिडिओ आहे. थोडक्यात त्यांनी काय सांगितलं, आपण दोघं मिळून स्ट्रॅटेजिक पार्टनरशिप करू. छोटंसं उदाहरण देते कोड शेअरिंगचं. पुणे ते जपान, जपानमध्ये आपण सपोज पुणे ते काय टोकियो जायचं, अशी काही फ्लाईटच नाही आहे डायरेक्ट. पण let us say Pune to Delhi आणि मग पुणे टू दिल्ली इंडिगो आणि दिल्ली ते टोकियो ते जपान एअरलाइन्स असं असू शकतं. त्याला आपण कोड शेअरिंग म्हणतो. ओके, असे ते स्ट्रॅटेजिक पार्टनरशिप्स केले. शिवाय डोमेस्टिक आणि टियर टू एक्सपान्शन, अहो विमानतळच वाढत आहेत. आत्ता तुम्ही बघितलं नवी नवी मुंबईमध्ये मोठे इंटरनॅशनल एअरपोर्ट येतं एक, हैदराबाद एअरपोर्टमध्ये एक्स एक्सपान्शन चालू आहे. अशी नवीन नवीन एअरपोर्ट्स आली की विमान उड्डाणं वाढणार, विमान उड्डाणं वाढले की इंडिगोसारख्या कंपनीला फायदाच होणार, बरोबर. शिवाय त्यांनी आता एक ब्लूचिप लॉयल्टी प्रोग्राम सुरू केलेला आहे. थोडक्यात काय होतं, आता माझा बऱ्यापैकी प्रवास होतो, मी जेव्हा जेव्हा इंडिगोमधनं फ्लाय करते मला त्याचे पॉईंट्स जमा होतात. आता मी काय विचार करणार, अरे ह्यांच्याकडनं पॉईंट पॉईंट्स मिळत आहेत, मग दुसऱ्या एअरक्राफ्टमधनं नको जायला, आपण ह्यांच्याकडनं जाऊन मला पॉईंट्स मिळतील, नंतर हे पॉईंट्स आपण रिडीम करू शकतो. ओके, सो जेवढे लॉयल्टी प्रोग्राम्स वगैरे असतात तेवढं कंपनीला रिपीट कस्टमर मिळण्याची शक्यता वाढते. ओके, आणि शेवटच्या मुद्द्याकडे येतोय. शेवटचा मुद्दा आहे गृहपाठ. काय माहिती आहे का, नाही तर मीच तुम्हाला दरवेळेला सगळं निवांत सांगत बसते, ऐकून घ्या, हे असं आहे तसं आहे. तुम्ही पण गृहपाठ नको करायला. गृहपाठ तीन गोष्टींचा देणार आहे. कोणत्या तीन तीन गोष्टी तुम्हाला सांगते. सगळ्यात पहिलं म्हणजे काही नवीन प्लेन्स त्यांनी ऑर्डर केलेले आहेत. करायचं काय, डायरेक्ट गुगल सर्च करा किंवा ए आय वापरून सर्च करा किंवा इंडिगोचे लेटेस्ट कॉनकॉल बघा, अजून उत्साह असेल तर इन्व्हेस्टर प्रेझेंटेशन बघा, किती नवीन प्लेन्स त्यांनी ऑर्डर केलेले आहेत ज्याचा आकडा मला कॉमेंट सेक्शनमध्ये सांगायचा आहे. आणि तुम्ही समोर सोर्स पण लिहा. लेटेस्ट तुम्ही उदाहरण म्हणून सांगितलं चाळीस नवीन विमानं आणि बघितलं कुठून, तर कुठल्या तरी अमुक अमुक वेबसाईटवरून, वेबसाईटचं नाव लिहा किंवा ॲन्युअल रिपोर्ट ते लिहू शकता. दुसरी गोष्ट तुम्ही चेक करू शकता की इंडिगो स्ट्रेच हे जे आहे त्यांचा बिझनेस क्लास, इंडिगो आत्ता फक्त इकॉनॉमी क्लास आहे डोमेस्टिकमध्ये, तर ते बिझनेस क्लास आणणार आहेत का, असं काही त्यांनी अनाऊन्समेंट केली आहे का, त्याच्याबद्दल मला कॉमेंट सेक्शनमध्ये सांगायचं आहे. आणि मॅनेजमेंटच्या मते पॅसेंजर ट्रॅफिक किती वाढू शकेल, म्हणजे let us से आज एक उदाहरण म्हणून शंभरच लोक विमानाने प्रवास करतात, शंभरच्या ऐवजी किती लोक विमानाने प्र प्रवास करू शकतील असं मॅनेजमेंटला वाटतंय, हे सुद्धा मी हे तुम्हाला सहज सापडेल हे सगळी इन्फॉर्मेशन, ही सगळी तुम्ही <coughs> कॉमेंट करून मला सांगायची आहे.
आणि एक, तीनपैकी निदान एक तरी होमवर्क करावा अशी माझी अपेक्षा आहे. ओके, सो I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला भरपूर आवडला असेल. आणि मी मगाशी म्हणलं सर ज्ञान तर मी देत राहतेच, पण ज्ञान सवलतीत पण मिळू शकणार आहे. आर आर पंधरा किंवा बर्थडे हा कूपन कोड वापरायला विसरू नका. डाऊट असेल तर nine zero two two one nine six six seven eight या नंबरवरती व्हॉट्सॲप मेसेज ड्रॉप करा, माझी टीम तुम्हाला मदत नक्की करेल. I hope आजचा व्हिडिओ आवडला, बर्थडे स्पेशल स्टॉक नक्की आवडला असेल. हे रेकमेंडेशन नाही, हे परत एकदा आठवण करून देते. तुम्ही तुमचा अभ्यास करा आणि फायनल डिसिजन घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.